अकोला जायचं होतं, ते गाडी थांबली. अशा भंगार गाड्या एस टी महामंडळ बंद केल्या तर बऱ्या होईल. आता समोरची ट्रेन आहे, कसं जायचं? ती बस फेल झाली, ही गाडी पॅक आहे. आता पुढची ट्रेन आजची भेटते ना भेटते ते माहीत नाही. इकडे बसले. क्लास जिंदगी जगू जगू पागल झाले. पाहूया पुढं. आता आठची आहे ट्रेन, तिथून अकोला आणि तिथून नंदुरबार निघूया. साडेआठची ट्रेन आहे. चला, वेळ फार कमी आहे. एकूण उतरून बरं झालं. ट्रॅफिक आहे समोर, ती गाडी अटकली. तिकीट काढाय पळतोय, पाहूया ट्रेन भेटते का. शेवटी तिकीट काढलंय, सामान आहे. शेवटी ट्रेन भेटली. अकोला जाऊया. अकोल्याहून नंतर नंदुरबारला. तिथून आहे साडे दहाची आहे एक आणि अकराची आहे. चला निघूया. काय तुझं अरे तुझं नाव विचारताय ना. परत अकोला पोहोचलोय, परत ट्रेन आहे. पाहू आता परत आता ही सापडते का नंदुरबार. एवढी रांग लागली, तिकीट भेटते का नाही माहीत नाही. ट्रेन तर येत आहे, जवळपास तीन चार मिनिट बाकी आहे. तिकीट भेटलं का माहीत, ट्रेन भेटते का नाही. चला पळा. शेवटी दोन मिनिटांना ट्रेन गेली, एकच मिनिट लेट झालं. चला पाहूया आता पुढचं वाट पाहण्याशिवाय. जेवण करून घे. सोनू थांबू नये इथे. श्री काढणं ते हे भाजी वगैरे. ते श्रीला बस गर्दी आहे, त्याच्यामुळे उभं राहिलोय. कस तरी ट्रेन भेटली. चला पोहोचूया. कुठं पोहोचूया आपण? नंदुरबार. बरीच जागा भेटली आता बऱ्यापैकी. सोनू समोर बसले. युद्धावर जाणं आणि इकडे जाणं सारखंच वाटतंय मला. आणि मोठ अकोल्याहून बसलोय. नागपूर पासून आतापर्यंत या बोगीमध्ये पाणी नाही. हे आपल्या गव्हर्नमेंटची म्हणजे जनरल मध्ये आणि पॅसेंजर खचाखच भरून आहे. कमाल सिस्टम. ट्रेनमध्ये एवढी गर्दी आहे का पाय पाय ठेवायला जागा नाही. पोहोचलो कसं तरी. एवढी दशा. ते बस असो का ट्रेन असो, प्रॉब्लेम प्रॉब्लेम. ट्रेनमध्ये वॉशरूमचा प्रॉब्लेम, पाणीच नाही आणि बसमध्ये चालता चालत नाही. अशी आपली गव्हर्नमेंट सिस्टीम. चला आता ए श्री चा. ती Prerna express आहे.
बस तर पाचची गेली असेल तरी विचारूया, नंतर टॅक्सी आहेच. शेवटी टॅक्सी भेटली, टॅक्सी निघूया.
અહીંયાથી પાછું બેસીને જવાનું આવવાનું વાર લાગે.
काय श्री?
ત્યાં ગાડી પહોંચી તો ગાડી.
कोणता बलून? कोणते खापरला घेऊन ये. काय किती प्रश्न करता, किती प्रश्न करता? हम्म. चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.